लिंब पण दिसेना. हम्म. अरे तुटा ना.
प्रिया, काय करते तू?
अरे काही नाही रे, असंच लिंब घ्यायला आली ती.
हा होय.
बोल ना, काय म्हणतो?
कधी आली तू?
अरे कालच आली मी.
बर, काय आल्याला सांगितलं नाही, काय नाही.
अरे काल संध्याकाळ झाली नाही यायला मला.
बर बर.
कसा आहेस तू?
छान आहे.
भारी. बाकी घरचे?
एकदम मजेत. काय तू आमच्या घरच्यांना तुमच्या घरी विसरूनच गेले डायरेक्ट.
भारी. नाही रे, असं काही नाही आहे, उगाच तिकडं जॉब वगैरे असतं, त्यामुळे मग यायला पण भेटत नाही.
हा
उगाच सॅटर्डे संडे सुट्टी असेल तर तेवढंच.
हा, सगळं खरं आहे, पण तुम्ही डायरेक्ट पाहुणे रावळे सोडूनच दिले तर.
<laughs> नाही रे, असं काही नाही.
हा का आत्याला विसरले काय?
असं काही नाही रे बाबा.
नाही, कसं आहे आता तुमच्या घरचे मोठे झाले.
अरे असं काही काय बोलतो, असं काही नाही.
नाही, तसं काय नाही खरंच.
नाही रे बाबा, उगाच कामामुळं टाइम भेटत नाही तेवढा, बाकी काही नाही.
बर, बाकी मजेत चाललंय सगळं?
हो मजेत. तूच सांग, तुझं कसं चाललंय?
छान आहे.
भारी आहे मग.
आता काय एवढी शेती मलाच बघायची, मग काय करणार मी तरी.
हम्म. अरे वा, शेती करतोयस का?
मग आता आता वडिलांनंतर मलाच बघावं लागणार ना ते.
भारी मग काय. भारी बाबा, असं तुमची शेती तरी कोणीतरी राखून ठेवली व्यवस्थित.
हम्म.
नाहीतर आमचं काय <laughs> काही खरं नाही, आम्ही दिली दुसऱ्यांनाच.
बरं ऐक की आता, मला एक बोलायचं होतं म्हणून तर आलो मी तुझ्याकडे.
बोल ना. बोल ना, काय बोलतो?
कसं बोलू मला कळा ना पण आता.
का बरं? बोल ना, ते एवढं काय त्यात.
मला तुला आवडतेस.
काय?
बघ आता मी माझ्या मनातलं बोललोय, काय असेल ते. खूप दिवसापासून बोलण्याचा विचार करत होतो, पण तू आता तुझं शिक्षण चालू होतं, नको म्हटलं डिस्टर्ब करायला आपण. आता तुझं शिक्षण पण संपलं, जॉब पण लागलेला आहे.
हम्म. अच्छा.
काय असेल तर तो विचार कर आणि मला सांग. असं काय नाही, आपल्या घरचे ऑलरेडी हे आहेच की, फक्त एवढं की थोडं मध्ये संबंध जरा ताणलेत, पण आता होईल नीट.
ते पण आहे. तसं तर मला पण तू आवडत होता कॉलेजमध्ये असताना.
हम्म.
पण मग मी पण नाही सांगितलं कधी तुला की तू आवडतोय.
ठीक आहे, बघ आता थोडा विचार कर.
तसं विचार करेल मी. घरच्यांशी थोडंसं बोलावं लागेल, कारण आत्ता आत्ताच जॉब लागला, त्यामुळं लगेच त्यांच्यासोबत असं मांडणं चांगलं नाही, म्हणजे हा विषय मांडणं.
ठीक आहे, मला तर सांग काय तुझ्या मनात काय आहे काय नाही, घरच्यांचा आपण नंतर पाहूया. हम्म?
तसं तर आहे माझ्या मनात पण तू बरं. पण तरी पण आता पुढचा विचार करायचा म्हटलं तर घरच्यांनाच बोलावं लागेल ना.
ठीक आहे, करूया आपण प्रयत्न. तू जर होकार असेल तर मी प्रयत्न करेन.
हम्म. ठीक आहे, चालेल मग.
ठीक आहे, येऊ मग मी.
बरं ठीक आहे, ये मग.
करेल फोन मी तुला.
ठीक आहे, चालेल.
Bye bye.
Bye.